होता है आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत पक्षाला मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे प्रत्येकाला की वडा टाकला की तळून आला पाहिजे पण त्याच्यासाठी बटाटा शिजवावा हो लागतो त्याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी टाकाव्या लागतात मग त्याचं पीठ करावं लागतं बाकी गोष्टी असतात या सगळी प्रोसेस बाजूला फक्त आम्ही बना टाकणार तो तळुदायला पाहिजे सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेलेत मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगेन माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगीन माझ्या बरोबरच्या सर्व सहकार्यांना तुम्हाला सगळ्यांना सांगेन राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल राहायचं टायसेल टिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय आपल्याला असं वाटतं नरेंद्र मोदींचं जे यश आहे दोन हजार चौदा सा साली आलेलं ते नरेंद्र मोदींचा आहे त्यातला काही भाग असेल पण ते संपूर्ण श्रेय इतकी वर्ष त्या पक्षासाठी झटत असलेले जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ना त्यांचा आहे ते श्रेय एकोणीसशे बावन्न साली पक्ष स्थापन झाले त्यांचा एकोणीशे बावन्न साली जनसंघे एकोणीशे ऐंशी साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण आणि बावन्न सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत त्याच्यामध्ये बघ अडवाणीजी आले अटलजी आले सगळे झाले महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले गोपीनाथराव मुंडे झाले सूर्यबान वाडणे झाले अनेक लोक आहेत ज्या अनेक लोकांनी हशू अडवाणी झाले इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना त्याच्यातनं आलेलं हे यश आहे अचानक मिळालेलं यश नाही आहे मग अटलजींचं सरकार ज्या वेळेला आलं ते देखील कसं आलं पहिलं आलं किती तेरा दिवसांचं दुसरं आलं तेरा महिन्याचं नंतर आलं साडेचार वर्षाचं नंतर बरं दहा वर्ष काँग्रेस होती गेल्या अठरा वर्षामध्ये मी माझ भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले चढ कमीच पाहिले उतारच जास्ती पाहिले पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात यश काय कुठं जाते यश मिळणार निश्चित मिळणार ते यश मी तुम्हाला मिळून देणार म्हणजे देणार हा माझा शब्द आहे तुम्हाला पण लागतं काय पेशन्स